Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं मस्तपैकी स्वागत आहे. सकाळ झालेली आहे. आज आहे शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. शिवजयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला काही सुट्टी नाही, आपण चाललो आहोत कामाला. आणि स्वराला शाळेला सुट्टी आहे. ती रात्री औषध घेतलं होतं तिने, त्या औषधाचा डोस हेवी नव्हता, पण त्यांनी गुंगी येणार होती आणि झोप येणार होती चांगली. तर तिला रात्रभर काही खोकला आला नाही, मस्तपैकी झोपली ती. आणि तिला उठायला ऑलमोस्ट लेट झालेला आहे, त्याच्यामुळे तिचं सगळी दिनचर्या जी आहे ती बिघडलेली आहे. त्याचा राग तो आमच्यावरती निघत आहे, तो साहजिकच आहे, तो रोजच निघतो, त्याला आम्ही काही लक्षात ठेवत नाही. आणि जेवणात काय बनवलं मी ते तुम्हाला दाखवते, हसू नका बरं का तुम्ही, काय बनवलं ते दाखवताना. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज, जगात भारी 19 फेब्रुवारी. चला दाखवते. मस्तपैकी तेंडलीची भाजी बनवलेली आहे आणि ऑफकोर्स आपला फेवरेट, ज्याला कुणीही नाव ठेवलं तरी आपल्याला काही फरक पडत नाही, आपल्याला खायचं असतं त्याच्यासाठी आपण बनवतो. इकडे चहा गरम करायला ठेवलेला आहे, नाश्ता करून घेते. चला मला जायचं आहे कामाला, मला झालाय उशीर. गरम व्हायला चालू झाले, गरमीचे दिवस चालू झाले बरं का. मला कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा की तुमचं बाळ तुमच्यावरती दिवसातनं किती वेळा रुसतं. आमचं बाळ दिवसातनं किती वेळा रुसतं याला 1 2 3 करूच शकत नाही, त्याच्यापेक्षाही जास्त रुसतो ते. आणि त्याला काही रिझन नसतात, स्वतःचीच कारणं असतात, पण ती मम्मीवरती ढकलायची असतात, पप्पावरती ढकलायची असतात. मम्मीने हे नाही केलं, पप्पाने ते नाही केलं, मग रुसायचं कोणी? मम्मी पप्पांनी रुसायला पाहिजे तर बाळच रुसून बसतंय. मी चालली आहे कामाला, ओके, पण मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय,
काय?
ते मी तुला देणार नाही. देऊ?
दे.
दे, पण मी खरंच नाही त्यांना, हिच्यासाठी मी काहीतरी घेऊन आले, तुम्हाला मी दाखवते.
चिंच.
काय आहे जे मी तुला बिलकुल नाही देणार आहे. तुला आवडत नाही ना तशा पण?
आवडतं.
कोण म्हणलं?
आवडतं.
खोकलं खोकलं बाळ.
ऐकलं पप्पा काय म्हणलं ते?
खोकला आहे त्याच्यामुळं न खायचं. बाय सोना, बाय गुड्डू. ऐ स्वरा बाय बाय कर ना मम्मीला.
बाय.
बाय. हाय फ्रेंड्स, कामावरून आली आहे घरी. तर चला किचनमध्ये बघूया. आज किचनमध्ये लय आवाज येतो, किचनमध्ये काय चालू आहे ते बघूया. किचनमध्ये स्वरा मॅडम असल्यावरती आवाज येणारच ना, प्रश्नच नाही. त्या काय करतात बघूया आपण. हे बघा, मक्याच्या कणसांचा बाजार मांडला हिने. स्वरा किचनमध्ये काम करते म्हटल्यावरती विचारायलाच नको. आणि इकडे मस्तपैकी मक्याचे दाणे उकळायला ठेवलेले आहेत. म्हणजे काहीतरी चाट वगैरे काहीतरी बनवायचा प्रकार असेल मॅडमचा असं मला वाटतंय. काय बनवायचं स्वरा?
चाट मसाला. अरे कॉर्न चाट.
चाट मसाला बनवायचा आहे, कॉर्न चाट बनवायचे, कॉर्न चाट. आता कॉर्न चाटची रेसिपी तुम्ही बघून घ्या. कॉर्न चाट.
मला जेवण बनवता येतं.
ओके, तिला जेवण बनवत होते. कढईमध्ये मस्तपैकी कॉर्न साफ केलेले आहेत आणि उकळायला ठेवलेले आहेत. ते उकळून झाल्याच्या नंतर ते आपल्याला कढईमधनं काढून घ्यायचे. हे कॉर्न जे आहेत ना ते आपल्या गावाकडचे आहेत. स्वराज पप्पा गावाला गेले होते तर ते घेऊन आले, आणि काय झालंय सगळं उलटं पलटं होत राहते. It's okay, no problem, सीधा हो गया. चला बनवूया आपण. मॅडमनी चहा बनवला, पहिले चहा पिऊया आणि मग कामाला सुरुवात करूया. म्हणजे तरतर येईन आपल्याला चहा पिऊन. मरगळ आलेली असते दिवसभर ऑफिसमध्ये बसून बसून, ती निघून जाईल. चला, स्वराचा चाट बनवून रेडी आहे, कॉर्न चाट. चाट मसाला टाकला, काय काय टाकलं बाळा,
चाट मसाला
कसं कसं बनवलं सांगू जरा, रेसिपी सांग.
इझी आहे. चाट कॉर्न घ्यायचं, त्याला गरम करायचं.
कशी खाती एकटी एकटी कशी? काय काय टाकलं त्याच्यामध्ये सांग, कसं लागतंय?
कांदा, टोमॅटो, कॉर्न ऑब्व्हियसली,
हां
मिरची पावडर,
हां
सॉल्ट, चाट मसाला.
हां, ओके.
आणि माझ्या ह्याच्यात मी रेड चिली सॉस पण टाकला
त्याच्यात टाकलं तिने रेड चिल्ली सॉस बरं का, Green chilli sauce.
आणि ग्रीन चिली पण.
स्वराने बनवलेलं कॉर्न चाट खाऊन पोट भरलंय. आता जेवण करायची तर काही इच्छा नाही आहे. आणि आमच्या मॅडम आहे ना सकाळी ना माझ्यावरती रागावल्या होत्या, त्यांना मी उठवलं नव्हतं.
असं त्यांचं म्हणणं आहे. आता रोज रोज त्यांना उठवायला पाहिजे. त्या स्वतः मोठ्या नाही झाल्यात. त्यांचा अलार्म वाजून वाजून जातो, पण त्यांना आम्हीच उठवायला पाहिजे. आम्हाला तर कधी कोण शाळेत जाताना उठवत नव्हतं, आमचं आम्हीच उठवत होतो. मग तुम्हाला कसं आम्ही पाहिजे उठवायला? हां, स्वराचा खोकला थोडासा कमी झालाय बरं का. आता उद्या काय करायचं, उद्या काय फरमाईश असेल काय माहिती, पण फक्त आठवून ठेवायचं. आणि माझी लिपस्टिक बघा, छान आहे ना, मस्त पिंक पिंक ऑर्डर केलेली स्वराने. मला सांगितलं ही ऑर्डर कर माझ्यासाठी आणि मी तिची लिपस्टिक लावली. तिला आता प्रत्येक गोष्ट ऑनलाईन एवढी इझी झालेली आहे ना, फक्त मम्मीला पिक पाठवायचं की मम्मीने लगेच रिप्लाय दिला पाहिजे. आणि तुम्हाला मी ॲक्शन दाखवू का त्यांची ॲक्शन जरा? तुम्ही विचार करणार की ही एवढी सायलेंट मोडमध्ये काय बोलते, कारण की आमच्या मॅडमनी केलंय तसं, त्याच्यामुळे एवढं सायलेंट मोडमध्ये आपल्याला बोलावं लागतंय. स्टोरी सांगितल्यासारखी, स्टोरी 1, स्टोरी 2, स्टोरी 3. हां, भात बनव म्हणती.
ए.
ॲक्च्युली खिडकीपाशी थांबलं ना की खालच्यांचा गाण्यांचा आवाज येतो, त्याच्यामुळं आपल्याला कॉपीराईट यायची खूप सारी संभावना आहे. अरे केवढे मोठे मोठे डायलॉग. मी एक गाणं बघत होते, गाणं म्हणजे रील्स बघत होते, त्याच्यावरती एका शिक्षिकेने तिच्या मुलींना म्हणजे ते तिच्या स्टुडंटला आहे ना व्यक्त करायची होती आईवडिलांविषयी भावना, असं व्यक्त करायला सांगितली होती. तर ती व्यक्त करत होती. एक मुलगी होती त्याच्यामध्ये, असेल आठवी नववी, आठवीची नसेल, लहान असेल खूप, काहीतरी एक साधारण 10 वर्षाची. तर तिने एवढं सुंदर मनोगत व्यक्त केलं ना की आई वडील पाहिजे. म्हणजे तिने तिच्या आयुष्यातला प्रसंग सांगितला तो, की तिच्या वडील तिला लहानपणी सोडून गेले आणि ती आजी आजोबांपाशी राहिली आणि तिच्या आईने दुसरं लग्न केलं.
तर तिला आईचं पण प्रेम भेटलं नाही, वडिलांचं पण प्रेम भेटलं नाही. तर ती आजी आजोबांपाशी आहे आणि ती इतकी म्हणजे अशी रडत होती ना, बापरे. आणि मी स्वराला तो व्हिडिओ दाखवला, म्हटलं स्वरा हा व्हिडिओ बघ. स्वराच्या पण डोळ्यातनं पाणी आलं तो व्हिडिओ बघून. म्हणजे एवढं ते लहान मुलं कशी त्यांना काही एवढं हे नसतं आणि ते निरागस असतात, त्यांच्या भावना ते व्यक्त करतात. तशी तिची भावना ती बघून असं लहान आपल्या तर डोळ्यात येतच येतं, पण मुलांच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं की मुलांना सुद्धा हे की आपले आईवडील आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. ती म्हणजे विचार हे करत होती, वडील तर माझे लहानपणी सोडून गेले ना, पण त्याच्यामध्ये माझी काही चुकी होती, आई का सोडून गेली मला, आईने का दुसरं लग्न केलं. एवढी 10-11 वर्षाची जी मुलगी असेल ती असं आपले विचार मांडत असेल तर म्हणजे काय यार, मुलांना सुद्धा कळतं की आईवडिलांचे काही डिसिजन असतात जे चुकतात. व्हेरी बॅड यार. मी पण रडत होते तो प्रसंग बघून, म्हणजे ते रील्स बघून मला पण रडायला आली आणि मी स्वराला दाखवलं होतं, ती पण रडत होती. कशा भावना असतात ना लहान मुलांच्या. चला आपण जेवण बनवूया आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.